Karmala तालुक्यात परंपरेला आधुनिकतेची जोड देत श्रीराम प्रतिष्ठान आयोजित भव्य dahihandi उत्सवाला यंदा प्रचंड प्रतिसाद लाभला. सलग तिसऱ्या वर्षी होत असलेला हा सोहळा तालुक्याच्या एकात्मतेचे प्रतीक ठरला. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार संजयमामा शिंदे यांचे आगमन. या भव्य सोहळ्याचे उद्घाटन माढा लोकसभेचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून उत्सवाची शोभा वाढवली. Karmala तालुक्यातील विविध भागांमधून गोविंदा पथकं मोठ्या उत्साहात सहभागी झाली होती. आकाशाला भिडणारी मानवी रचना, टीम स्पिरिट आणि शिस्त पाहून उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली. गोविंदांनी दाखवलेली एकजूट, धैर्य आणि चिकाटी हाच तर या उत्सवाचा आत्मा. ही केवळ करमणूक नव्हे, तर एकतेचा संदेश देणारा सोहळा होता. शिवशंभू गर्जनाचे अभिजित आणि अनु जाधव यांच्या गायनाने वातावरण भारावून गेले, तर ढोल ताशा आणि डॉल्बीवर वाजणाऱ्या गजरांनी संपूर्ण शहरात उत्सवाची रंगत वाढवली. या उत्सवात लहानग्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. संपूर्ण Karmala शहर दिवसभर उत्साहात न्हालं होतं. श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश चिवटे म्हणाले, dahihandi हा केवळ खेळ नसून समाजकार्याचा, एकतेचा प्रेरणादायी संदेश आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव दरवर्षी नवनवीन उंची गाठतोय. उपस्थित मान्यवरांनी श्रीराम प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचे कौतुक करत परंपरा आणि आधुनिकतेचा सुंदर संगम असलेल्या या उत्सवाला शुभेच्छा दिल्या. Karmala तालुक्यातील सर्वात मोठा dahihandi उत्सव यंदाही अविस्मरणीय ठरला. परंपरेचा सन्मान करत नव्या पिढीला एकजुटीचा संदेश देणारा हाच खरा करमाळ्याचा dahihandi उत्सव.